नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, परिवर्तन अंतिम प्रहार या आपल्या करंट अफेअरच्या सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आहे पंधरा जुलै. पंधरा जुलै हा दिवस जागतिक युवा कौशल्य दिन अर्थात वर्ल्ड युथ स्किल डे म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चौदा मध्ये युनायटेड नेशन जनरल असेंब्लीमध्ये याच्याबाबतचा ठराव संमत करण्यात आला आणि दोन हजार पंधराला पहिला जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करण्यात आला. त्या अर्थानं जर विचार केला तर दोन हजार पंचवीस मध्ये या दिनविशेषाला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. डेमोग्राफिक डिव्हिडंडचा विचार केला किंवा लोकसंख्या शास्त्रीय लाभांशाचा जेव्हा आपण विचार करतो किंवा त्याचा इकॉनॉमीला फायदा व्हावा असा जेव्हा विचार करतो तेव्हा तुमच्या संख्यात्मक लोकसंख्येचं रूपांतर गुणात्मक लोकसंख्येमध्ये करण्यासाठी स्किल डेव्हलपमेंट इम्पॉर्टंट आहे. एम्प्लॉयमेंट जनरेशन असेल, एंटरप्रिनरशिप असेल, त्याचबरोबर आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये विकास साध्य करायचा असेल तर वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य किंवा स्किल्स ही महत्वाची भूमिका बजावत असतात आणि त्याच दृष्टिकोनातून या स्किलवरती फोकस करण्यासाठी हा दिनविशेष महत्वाचा ठरतो. दोन हजार पंचवीसच्या या दिनविशेषाच्या थीमचा जर आपण विचार केला तर youth empowerment through A I and digital skill अशी या आजच्या स्किल डेव्हलपमेंटला साजेशी अशी ही थीम आपल्याला दिसते. कारण आज आपण era of A I and digital skills म्हणतो आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं युवकांना जर अशा प्रकारची स्किल्स मिळाली तर त्यांची एम्प्लॉयबिलिटी जी आहे तर ती वाढेल असं आपल्याला लक्षात येईल. याच दृष्टिकोनातून दोन हजार पंधरा मध्ये नवीन मंत्रालय Ministry of Skills and Entrepreneurship Bharat सरकारनं स्थापन केलं आणि त्याचबरोबर भारत सरकारनं या मंत्रालयाच्या अंतर्गत स्किल डेव्हलपमेंट मिशन देखील चालू केलेलं आपल्याला दिसतं. Thank you very much.